आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज, रोखठोक आणि निर्भीड.
टँकर चालकांनी संप सुरू केला आहे. नवीन मोटार वाहन कायदा रद्द करण्याच्या मागणीसाठी Indian Oil depot, B P L petroleum, H P C L petroleum आणि अन्य पेट्रोलियम कंपनीच्या टँकरवरील चालकांनी संप सुरू केला आहे. केंद्र सरकारने आणलेल्या नवीन मोटार वाहन कायद्यानुसार यापुढे अपघातास जबाबदार ट्रक चालकास दहा वर्षाच्या शिक्षेची तरतूद करण्यात आली आहे. सोबतच सात लाख रुपये दंड देखील आकारण्यात आला आहे. या कायद्याला विरोध करण्यासाठी सांगली जिल्ह्यात आंदोलन पुन्हा सुरू केलं आहे. त्यामुळे डेपो परिसरात मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात केला आहे. टँकर चालक आपल्या गाड्या डेपोसमोर लावून इतरत्र निघून गेले आहेत. टँकर चालकांच्या या संपामुळे पेट्रोल पंपावर पेट्रोलचा तुटवडा निर्माण होण्याची शक्यता आहे.
नमस्कार, सर्व ड्रायव्हर क्लीनर संघटनेतर्फे मी अमय अनिलकुमार चौधरी बोलतो आहे की आपण संप केलेला आहे. संप कुणासाठी आहे? फक्त ड्रायव्हर मित्रांसाठी आहे. तर तुम्ही सर्वांनी एक लक्ष द्या की जर आज तुमच्याबद्दल कुठला गुन्हा जर नोंद झाला की दहा वर्षाची सजा आणि सात लाख रुपये दंड जर तुमची भोगायची तयारी असेल तर त्यांनी डेपोला या बिनधास्त रिपोर्ट करा. ज्याला हा कायदा मान्य नाही त्यांनी अजिबात डेपोकडे येऊ नका, ही माझी नम्र विनंती आहे. फक्त हा कायदा रद्द व्हावा ह्याकरता आपण सर्वांनी एकत्र येऊन निवेदन द्यायचं आहे की बाबा आपल्याला हा कायदा लागू होऊ नये याकरता आपण संप केलेला आहे. बाकीचं सरकारचं कुठल्या प्रकारे नुकसान होऊ दे किंवा डेपोचं होऊ दे ह्याकरता कोणत्याही उद्देशानं हा संप केलेला नाही आहे. तरी माझी कळकळीची विनंती आहे, हा एवढा लक्षात घेऊन तुम्ही सगळ्यांनी संपाला प्रतिसाद द्या. आपल्या टँकर ड्रायव्हर संघटनेनं स्टेअरिंग छोडो आंदोलन केलेलं आहे. तर त्या आपल्या I O सीच्या आणि बी पी सी एल डेपोच्या मिळून तीनशे एक गाड्या आहेत ट्रान्सपोर्टच्या, पंपाच्या सोडून त्या गाड्या आपल्या आपण सर्वांनी मिळून थांबवलेल्या आहेत. का तर हा निर्णय रद्द व्हावा, कुठं तर ड्रायव्हरला एक दिलासा मिळावा, न्याय मिळावा ह्याकरता आपण संप केलेला आहे. बाकीचा ह्यात काही दृष्टिकोन नाही, कोणाचं काय नुकसान व्हावं याची काही यात अंमलबजावणी नाही आहे. या हिशोबानं सर्वांनी संपाला प्रतिसाद द्यावा.